श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीनं वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न होतोय. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि त्यांच्या पत्नी कमल केळकर यांच्या हस्ते साईबाबांच्या पूजा अर्चा आणि आरतीनं झाली. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार केळकर यांच्या हस्ते लाडू प्रसादाचं वितरण करण्यात आलं. उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीनं 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. पहिल्या दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांचे कार्यक्रम, तर अखेरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्यानं वर्धापन दिनाचा समारोप होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव इत्यादींसह कर्मचारी आणि ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी मेहनत घेत आहेत.
साहेब, आज
तर वर्धापन दिनाचा आज पहिला दिवस आहे, आज पूजा पण तुम्ही केली आहे, काय सांगाल?
आज साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांच्या भक्तीतून आणि श्रद्धेतून निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज पहिलाच दिवस आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून आज बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे. त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता हजारो भक्त पुढचे 3 दिवस या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. मी सगळ्यांना आवाहन करेन की सर्व तमाम साई भक्तांनी या प्रतिशिर्डीच ही मंदिर आहे आणि 39 वर्ष अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रम देखील चालतात. या ठिकाणी भजन कीर्तन होणार आहे. अनेक प्रकारचे उपक्रम या 3 दिवसामध्ये संपन्न होणार आहेत.
तर आज तुम्ही पूजा केली, देवाकडे काय मागणं मागणार?
बाबांकडे मी हीच मागणं केलं की सगळ्यांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव, समाधानी ठेव आणि ही जी विकासाची गाडी चाललेली आहे या गाडीमध्ये सर्वांचा हात त्या ठिकाणी लागो. बळीराजा आमचा संकटामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या बळीराजाला त्या संकटातून बाहेर काढण्याकरता शक्ती दे आणि सर्व तमाम भक्तगणांना देखील विकासाकरता शक्ती दे आणि हा विकासाचा रथ हा ठाणे शहराकरता, राज्याकरता आणि देशाकरता हा असाच चालत राहो बाबांच्या आशीर्वादाने, अशा प्रकारची मी मागणी करतो.
ओके.